श्री गणेशाला वाजत गाजत निरोप. नवापूर तालुक्यातील सोनखांब गावात पारंपरिक उत्साहात गणपती बाप्पांचे विसर्जन. नवापूर तालुक्यातील सोनखांब गावात यावर्षीही 7 दिवसांच्या गणपती उत्सवाचा उत्साह पाहायला मिळाला. परंपरेनुसार श्री गणेशाची स्थापना करून 7 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये दररोज धार्मिक गीते, भजन आणि दोनही वेळच्या आरतीचा समावेश होता, ज्यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सातव्या दिवशी गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. बँड पथकावरील भक्तिगीतांच्या तालावर बाळगोपाळ, तरुण मंडळी आणि गावातील महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. विशेष म्हणजे मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व महिलांनी एकाच प्रकारची साडी परिधान केली होती, ज्यामुळे गावातील एकोपा आणि शिस्त दिसून आली. मिरवणूक सोनखांब गावातून सुरू होऊन राष्ट्रीय महामार्गावरील युवराज हॉटेलमार्गे मोतीझिरा येथील नदीपात्रात पोहोचली, जिथे गणपती बाप्पांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाला खानापूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री देवजी महादू गावित, पंचायत समिती नवापूरचे माजी उपसभापती श्री शिवाजी गावित, पोलीस पाटील मोतीलाल गावित यांच्यासह गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि युवा कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून सहकार्य केले. यामुळे हा सोहळा अधिकच यशस्वी झाला. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.